राज्यात हवामानाची विपरीत स्थिती, उत्तरेकडील कोरड्या वाऱ्याचा प्रभाव, राज्यात पावसाचा खंड कायम. सध्या मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा त्याच्या सर्वसाधारण स्थितीच्या उत्तरेकडे गेल्याने राज्यात थोडाफार होणारा पाऊस देखील दडी मारून बसलाय. जेव्हा मान्सूनचा आस उत्तरेकडे सरकतो तेव्हा राज्यातील पाऊसमान कमी होते. सध्या अशी विपरीत स्थिती राज्यावर पाहायला मिळतीये. राज्यातील शेतकऱ्यांच्या नजरा आता आभाळाकडे लागल्या असून पेरणी करून वीस ते पंचवीस दिवस झाले असले तरी अद्याप जोरदार पावसाची प्रतीक्षा राज्यातील बळीराजा करतोय. पावसाने दडी मारल्याने याचा विपरीत परिणाम शेती पिकांवर दिसून येतोय. पावसाच्या अभावामुळे पिकांची वाढ खुंटली आहे. उत्तरेकडून कोरडे वाऱ्यांचे प्रवाह येत असल्याने राज्यातील पाऊस कमी झालाय. किनारपट्टीवर अति उंचावरचे ढग येत असले तरी त्यामध्ये जास्त बाष्प नाही. मात्र दक्षिण कोकण आणि कर्नाटकच्या काही भागांमध्ये जोरदार बाष्पयुक्त वारे पोहोचत आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी पाऊस सक्रिय आहे. आणि आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. पुढील चोवीस तासात कोणत्या भागात पाऊस होईल ते पाहूया. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा या जिल्ह्याच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. उत्तरेकडे रायगडमध्ये मध्यम ते जोरदार, पुणे घाटात मध्यम ते थोडाफार जोरदार पाऊस पडेल. मुंबई, ठाणे, पालघर या भागात मात्र हलक्या पावसाचाच सरी राहतील. नंदुरबारच्या घाटाखालील भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूर, धाराशिव धाराशिव बीड, परभणी, हिंगोली भागात स्थानिक वातावरण तयार होऊन गडगडाट होण्याची शक्यता आहे. जळगाव, बुलढाण्याच्या उत्तरेकडील भाग, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. महाराष्ट्रातील इतर भाग जसे की धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, बीड, सोलापूरचा पश्चिम भाग, संभाजीनगर, वाशिम, यवतमाळ इथं मोठ्या पावसाचा अंदाज नाही. कुठेतरी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अपडेट पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.